तर गँगस्टर डी के रावलला जामीन मंजूर झालेला आहे. मुंबई सत्र न्यायालयाकडून हा जामीन मंजूर झालाय. खंडणी फसवणूक केल्याचा डी के राव या रावल याच्यावर आरोप आहे. आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत चेतन. चेतन, या संदर्भात अधिकची माहिती.
जगदीश, कुख्यात गँगस्टर आणि अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजन याचा हस्तक डी के रावला आज मुंबई सत्र न्यायालयाने जामीन जो आहे तो मंजूर केलेला आहे. खरं तर हॉटेल व्यावसायिकाकडून अडीच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप जो आहे तो डी के राववर आहे आणि याच प्रकरणात खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी जी आहे ती डी के रावने दिली होती.
हम्म
हॉटेलचा ताबा घेण्याची देखील धमकी जी आहे ती यावेळेला डी के रावनी दिली होती. डी के राव याच्यासह सहा इतर साथीदारांना देखील अटक करण्यात आली होती या प्रकरणात आणि या प्रकरणाची कारवाई जी आहे ही मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं केली होती आणि अंडरवर्ल्ड डॉन डी के रावला अटक करण्यात आली होती. सध्या तो आर्थर रोड कारागृहात आहे आणि अगदी उद्या किंवा परवाच्या सुमारास जेव्हा त्याची ही ऑर्डर कॉपी बाहेर येईल त्याच्यानंतर खरं तर डी के राव जो आहे हा आर्थर रोड जेलमधून बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी जी धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.